थेट देशाच्या राजधानीतून दिल्लीतून महाराष्ट्राच्या राजकारणाविषयीची ही सगळ्यात मोठी घडामोड मित्रांनो, थेट तुमच्यासाठी, थेट आपल्यासाठी. दिल्लीत मोठ्या हालचालींना आता आला वेग. शिंदे पवार सत्तेच्या बाहेर, नेमकं काय आहे समीकरण? भाजपचे नेते झालेत आक्रमक. मुंबईसह राज्यातील सत्तेतून अजित पवारांसह एकनाथ शिंदेंची शिवसेना हकालपट्टी, नेमकं काय? तर या बातम्यांचा घेऊया महत्वाचा आपण आता आढावा. महाराष्ट्राच्या राजकारणावरती आलंय नवीन राजकीय संकट. भारतीय जनता पार्टी सर्व प्रादेशिक पक्षांना संपवण्याच्या तयारीत. पहिला वार केलाय शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार यांच्या पक्षावरती. जाणून घेऊया देशाच्या राजधानीतून दिल्लीतून आलेली ही सगळ्यात मोठी खबरबात. काय घडतंय पडद्याच्या पाठीमागे, सविस्तरपणे अपडेट जाणून घेऊया. मित्रांनो, आपण जर शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये आपल्या जिल्ह्याचं नाव, स्वतःचं नाव लिहायला विसरू नका किंवा आपण कोणत्या पक्षात ते देखील लिहायला विसरू नका. देशाच्या राजधानीमध्ये सध्या राजकीय हालचालींना प्रचंड वेग आला आहे. महाराष्ट्राच्या सत्ताकारणामध्ये मोठे उलथापालथीचे संकेत मिळू लागले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार सत्तेच्या बाहेर जाण्याच्या मार्गावरती आणि ही चर्चा महाराष्ट्रात नव्हे तर दिल्लीच्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाली आहे. महाराष्ट्रामध्ये झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनंतर शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस संपवली, त्यानंतर अजित पवारांची संपूर्ण राष्ट्रवादी धुळीस मिळवली आणि एकनाथ शिंदेची शिवसेना कल्याण डोंबिवली आणि ठाणे वगळता सगळीकडेच शिंदे सेना संपल्यात जमाय. भारतीय जनता पार्टीने जे व्रत हातात घेतलंय सगळेच राजकीय पक्ष संपवायचे, त्यांनी आता तशा प्रकारे आता अजित पवारांनी ज्या प्रकारे भाजपवरती टीका टिप्पणी केली, एकनाथ शिंदेंनी ज्या प्रकारे भाजपला तावडीत पकडलं होतं महापौराच्या बाबतीमध्ये, आता या सगळ्या घडामोडी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी थेट शिंदेना देखील कारणीभूत ठरवलंय. मुंबईचा महापौर असेल किंवा वेगवेगळ्या कारणांनी एकनाथ शिंदेसोबतची युती आता नेमकं काय होणार याचीही सगळ्यात मोठी घडामोड दिल्लीमध्ये राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू झाली आहे. दुसरीकडे भारतीय जनता पक्षाने आक्रमक भूमिका घेत नव्या राजकीय समीकरणांची आखणी सुरू केल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. या घडामोडींमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
दिल्लीतील बैठका आणि बंद दाराआड चर्चा. गेल्या काही दिवसांपासून दिल्लीमध्ये भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या बैठका सुरू असून एकनाथ शिंदेंनी मुंबईमध्ये महापौर जेव्हा पद मागितलं तेव्हाच केंद्रीय नेत्यांनी थेट एकनाथ शिंदेंना थेट आव्हान दिलं असून तुम्हाला जे जे पाहिजे ते घ्या, अन्यथा सत्तेतून बाहेर व्हा असा संदेश दिल्लीतून देण्यात आल्याची सगळ्यात मोठी घडामोड आता समोर येते. केंद्रीय नेतृत्व महाराष्ट्रातील सध्याच्या राजकीय स्थितीचा सखोल आढावा घेत असल्याची माहिती आहे. अमित शहा, जे पी नड्डा यांच्यासह भाजपचे संघटन महामंत्री आणि महाराष्ट्रातील काही प्रमुख नेते यांच्यात बंद दाराआड चर्चा झाल्याचं समजते. या चर्चेमध्ये शिंदे गट आणि अजित पवार गट यांची भूमिका, सरकारची कामगिरी आणि आगामी निवडणुकांचे गणित यावर सविस्तर मंथन झाले आहे. शिंदे पवार यांची उपयोगिता संपल्याची चर्चा. भाजपने सत्ता स्थापन करताना शिंदे गट आणि अजित पवार गट यांना सोबत घेतले असले तरी आता या दोन्ही गटाची राजकीय उपयोगिता संपल्याचे मत दिल्ली दरबारात मानले जात असल्याची चर्चा सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुका झाल्या, त्यानंतर आता होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुका तीन वर्षांनी, त्या अगोदरच शिंदे सेना अजित पवार यांना सत्तेच्या बाहेर फेकून मुंबईचं महाराष्ट्र स्वतःच्या पक्षात काबीज करायचं आणि स्वतःच्या स्वबळावरती मुंबई जिंकायची या दृष्टीनं या दोघांना दोघांना सत्तेच्या बाहेर हाकलायचं असा प्लॅन भाजपा करते. आता शिंदेची तशी गरज उरली नाही, अजित पवारांची तर गरज उरलीच नाही, कारण की अजित पवार आता त्यांच्या त्यांच्या काकांना म्हणजे शरद पवारांना सोबत घेऊन चालू लागलेत. त्यामुळे अजित पवार देखील या सत्तेतून बाहेर स्वतः पडतील किंवा भारतीय जनता पार्टी त्यांना शेवटी सत्तेतून काढेल. मात्र एकनाथ शिंदे सत्तेपासून दूर लवकर होणार नाहीत, यासाठी भाजपचे मंत्री, भाजपचे नेते त्यांच्यावरती दबाव आणू शकतात. त्यामुळे एकनाथ शिंदेना देखील सत्तेतून बाहेर ढकलण्याची प्रक्रिया भाजपा लवकरच राबवू शकते. त्यानंतर लोकसभा निवडणुकीनंतर आगामी विधानसभा निवडणुकांपूर्वी स्वतंत्र आणि आक्रमक भूमिका घेण्याचा निर्णय भाजपने घेतला आहे. भाजपचा प्लॅन बी सक्रिय झाला असून भाजपने महाराष्ट्रासाठी प्लॅन बी तयार केल्याची जोरदार चर्चा आहे. या प्लॅननुसार भाजपा आगामी दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका स्वबळावरती निवडणूक लढवण्याची तयारी करत असून मित्र पक्षांवरती अवलंबून न राहता संघटन मजबूत करण्यावरती भर दिला आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदेंची ना अजित पवारांची कोणाची गरज नको, तर संपूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवरती महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकोणतीसला सामोरं जायचंय असा प्लॅन भाजपने केला आहे. तेव्हा आतापासूनच यांना सत्तेच्या बाहेर करून जर विरोधात बसवलं तर त्यांची कामं देखील होणार नाहीत आणि महाराष्ट्रामध्ये भाजपा नंबर वनला राहील अशी भाजपची नवीन खेळी सुरू झाल्याची चर्चा आहे. राज्यात भाजपचं संघटन वाढवणं, नव्या चेहऱ्यांना संधी देणं आणि थेट नेतृत्व भाजपकडे ठेवण्याचा मानस असल्याचे सूत्रांकडून सांगितले जात आहे. शिंदे गटात अस्वस्थता पसरली असून दिल्लीतील घडामोडींचे पडसाद एकनाथ शिंदे यांच्या गटातही उमटताना दिसत आहेत. काही आमदार, काही खासदार अस्वस्थ झाले चर्चा असून भाजपकडून मिळणारी वागणूक, निर्णय प्रक्रियेत होत असलेले दुर्लक्ष यामुळे नाराजी वाढत आहे. शिंदे गटातील काही नेते पर्यायी राजकीय वाटचालींचा विचार करत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. अजित पवार गटाची कोंडी झाली असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी गटालाही सध्या कठीण परिस्थितीचा सामना करावा लागत आहे. पक्षफुटीनंतर अपेक्षित राजकीय फायदा न मिळाल्याने गटातील नेत्यांमध्ये अस्वस्थता वाढली आहे. भाजपकडून पुरेशी दखल घेतली जात नसल्याची भावना पवार गटातून असून सत्ता टिकेल की नाही याबाबत संभ्रमाचं वातावरण तयार झालंय. या पार्श्वभूमीवरती भाजपने आक्रमक पवित्रा घेतला आहे. राज्यातील प्रशासन, विकास कामे आणि संघटनात्मक निर्णयावरती थेट नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न भाजपकडून सुरू असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे ना अजित पवार ना एकनाथ शिंदे यांना कोणत्याही प्रकारची कामं करता येत नाहीत. भाजपच्या आक्रमक भूमिकेमुळे विरोधी पक्षही सक्रिय झाले आहेत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने शिंदे गटावरती हल्लाबोल सुरू केला असून दिल्लीतील मालक बदलले, मुंबईत परिणाम दिसणार असा टोला लगावलाय. काँग्रेस आणि शरद पवार गटाने या घडामोडीवरती लक्ष ठेवून आपली रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. दिल्लीतील हालचाली, भाजपची आक्रमकता आणि शिंदे पवार गटातील अस्वस्थता पाहता महाराष्ट्राच्या सत्ताकारणामध्ये मोठा राजकीय भूकंप आगामी पुढच्या दोन महिन्यात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सत्ता समीकरणे बदलणार का, मुख्यमंत्री पदावरती कोण राहणार आणि आगामी निवडणुकांचे चित्र काय असेल याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. दिल्लीतील निर्णयांचे पडसाद थेट मुंबईत उमटतील आणि त्यानुसार राज्यातील सत्ता संघर्षाला नवे वळण मिळेल. शिंदे आणि पवार सत्तेच्या बाहेर जातात का की नव्या समीकरणातून पुन्हा सत्ता टिकवतात हे पाहणं औत्सुक्याचे ठरेल. मित्रांनो, यामुळे महाराष्ट्राचे राजकारण आगामी काळात एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी हे महाराष्ट्राच्या सत्तेतून बाहेर हकलले जातील या मताशी आपण सहमत आहात का? नक्कीच यावरती प्रतिक्रिया द्या. भाजप काय करते ते आपण पाहूच, परंतु सध्या तरी भाजपने मात्र दोन्ही मित्रपक्षांना सत्तेच्या बाहेर फेकण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. प्रतिक्रिया द्या.